हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. सोळाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
दुष्कृती लोकांहून एकदम विपरीत असे हे लोक शास्त्रांच्या विधिविधानांचे दृढपणे पालन करतात आणि म्हणून यांना सुकृतिनः असे म्हणतात. तर दुष्कृतिनः म्हणजे पापी व्यक्ती होते, त्यांच्या एकदम विपरीत म्हणजे विरुद्ध आहेत ते सुकृतिनः म्हणजे पुण्यवान आहेत. शास्त्रांच्या, वैदिक शास्त्रांच्या सगळ्या विधींचे, विधानांचे, सगळ्या नियमांचे ते दृढपणे पालन करणारे असतात. हे लोक शास्त्रांच्या नियमांचे व नैतिक आणि सामाजिक नियमांचे पालन करतात आणि कमी अधिक प्रमाणात भगवत परायण असतात. तर हे जे वैदिक शास्त्रात जे नियम दिले आहेत त्यांचं पालन करण्यामध्ये हे भगवत परायण लोक आहेत ते श्रद्धेने मग्न असतात. तर अशी ही जी काही कार्य आहेत तर त्यांच्याकडून इथे म्हटलं आहे की कमी अधिक प्रमाणात ते भगवत परायण असतात. म्हणजे काही आहेत ते जास्त प्रमाणात नियमांचं पालन करतायत, काही जण कमी नियमांचं पालन करतायत, मात्र काय आहे ते थोड्या काही प्रमाणात का होईना भगवत परायण असतात आणि त्यांची वेदांवर श्रद्धा असते. आणि त्या वैदिक शास्त्रामध्ये जे दिलेलं आहे वर्णाश्रम धर्माचे जे वैदिक शास्त्राचे नियम आहेत त्या सगळ्यांचं ते पालन करत असतात. अशा लोकांमध्ये चार प्रकार असतात. जे पीडित आहेत, ज्यांना धनाची अभिलाषा आहे, जे जिज्ञासू आहेत आणि जे परमसत्याच्या ज्ञानाच्या शोधात आहेत. असे हे विविध परिस्थितीमध्ये भगवत भक्ती करण्यासाठी भगवंतांकडे जातात. ते शुद्ध भक्त नसतात, कारण भगवत भक्ती करण्यामागे त्यांना आपली इच्छा प्राप्ती, इच्छा पूर्ती करून घेण्याची इच्छा असते. म्हणजे ते कसे आहेत? सकाम भक्त आहेत. शुद्ध भक्ती ही आकांक्षा आणि भौतिक लाभ इच्छा रहित असते. तर शुद्ध भक्ती कशी असते? शुद्ध भक्तीत भौतिक लाभ हवा अशी कोणतीच इच्छा त्या भक्ताला नसते, आकांक्षा त्याला नसते. भक्ती रसामृत सिंधू मध्ये एक पॉइंट एक पॉइंट अकरा मध्ये भक्तीची व्याख्या पुढील प्रमाणे करण्यात आली आहे. तर हा श्लोक वाचूया आपण.
अन्य अभिलाषिता शून्यम ज्ञान कर्म आदि अनावृतम आनुकूल्येन कृष्ण अनुशीलनम भक्तिरुत्तमा. भाषांतर: ज्ञान, सकाम कर्म आणि भौतिक लाभ इच्छेने रहित होऊन मनुष्याने भगवान श्रीकृष्णांची अनुकूल रूपाने दिव्य प्रेममयी सेवा केली पाहिजे, यालाच शुद्ध भक्ती असे म्हणतात. तर शुद्ध भक्तीची ही व्याख्या दिलेली आहे, ज्यामध्ये मनुष्य आहे तो काया वाचा मनाने भगवंतांच्या प्रेममयी सेवेमध्ये तो मग्न राहतो. तर भगवंतांची भक्ती करण्याच्या इच्छेशिवाय अन्य कोणतीही अभिलाषा तो करत नाही. म्हटलंय ना इथे अन्य अभिलाषिता शून्यम, एकच अभिलाषा, मला भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा करायची आहे. या अभिलाषेशिवाय अन्य कोणतीही अभिलाषिता शून्यम आहे तो. आणि तो भगवंतांची भक्ती करतो आहे, तर मग एकच इच्छा आहे, मला भगवंतांची प्रेममयी भक्ती करायची आहे, अन्य कोणतीच त्याला अभिलाषा नाही. नंतर म्हटलं आहे ज्ञान कर्म आदी अनावृतम. तर ज्ञान म्हणजे काय आहे, जे ज्ञानी जन आहेत, ज्ञान योगाचा अभ्यास करणारे लोक आहेत, ज्यांना निर्विशेषवादी म्हटलं जातं, त्यांचं म्हणणं काय असतं, ब्रह्मज्योती आहे ती सर्वश्रेष्ठ आहे. तर असे हे जे ज्ञानी आहेत ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रवण करत नाहीत, तर ते आपल्या तर्क वितर्काने वैदिक शास्त्र जाणण्याचा प्रयत्न करतात. तर असं हे जे ज्ञान आहे त्याविषयी काय आहे तिथे दिले ज्ञानरहित, म्हणजे तो निर्विशेषवादाचा आश्रय घेत नाही, तत्वज्ञानावर तर्कवितर्क करत नाही. तर असा हा जो उत्तम भक्ती करणारा व्यक्ती आहे तो अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून भक्ती करण्याचं शिकतो. ज्ञानाबद्दल कळलं. कर्म आदी अनावृतम, तर कर्म म्हणजे सकाम कर्म. तर कर्मकांड वगैरे मध्ये हा भक्त आहे तो कर्मकांडात गुंतत नाही. तर ध्येय काय आहे या व्यक्तीचं दिलं आहे आनुकूल्येन. तर भगवान श्रीकृष्णांना मी संतुष्ट करेन, भगवंतांच्या निकट जाण्याच्या प्रयत्नात हा व्यक्ती आहे तो. कृष्ण अनुशीलनम, तर भगवान श्रीकृष्णांनी जशी भक्ती करायला सांगितली आहे त्यानुसार तो सगळं वागणूक ठेवतो, भक्ती करतो. तर ज्ञान कर्म आदी अनावृतम, तर या ज्ञानकांडापासून कर्मकांडापासून हा भक्त आहे तो अनावृतम, पूर्णपणे वेगळा राहतो. <clears throat>
तर असा व्यक्ती आहे, अशी तो दिव्य प्रेममयी भगवंतांची सेवा करतो आहे, तर ह्याला शुद्ध भक्ती असं म्हटलं जातं. पुढे वाचते आहे, जेव्हा हे चार प्रकारचे लोक भगवत भक्तीसाठी भगवंतांकडे येतात आणि शुद्ध भक्ताच्या संगतीत राहून शुद्ध होतात तेव्हा ते सुद्धा शुद्ध भक्त बनतात. तर हे कोणते चार प्रकारचे लोक आहेत ज्यांच्याबद्दल सोळाव्या श्लोकात भगवंतांनी सांगितलंय? आर्त म्हणजे जे पीडित व्यक्ती आहेत, जिज्ञासू ज्यांना जिज्ञासा आहे काही, अर्थार्थी म्हणजे भौतिक लाभ प्राप्तीची इच्छा करणारा आणि ज्ञानी आहे जो प्रत्येक गोष्ट यथार्थ रूपात जाणतो. तर इथे प्रभुपाद समजवत आहेत. हा तर असे हे जे चार प्रकारचे, जेव्हा हे चार प्रकारचे लोक भगवत भक्तीसाठी भगवंतांकडे येतात आणि शुद्ध भक्ताच्या संगतीत राहून शुद्ध होतात तेव्हा ते सुद्धा शुद्ध भक्त बनतात. तर साधू संघाचा परिणाम इथे प्रभुपाद समजवतायत. तर चैतन्य चरितामृत मध्यलीला बावीस पॉईंट चोपन्न या श्लोकामध्ये सांगितलंय, साधू संग साधू संग सर्व शास्त्रे कय, लव मात्र साधू संग सर्व सिद्धी हय. तर साधू संग साधू संग सर्व शास्त्रे कय, तर सर्व वैदिक शास्त्रांचं हेच सांगणं आहे. कय ते काय सांगताहेत? साधू संग, तर महान शुद्ध भक्तांचा संग हा कसा आहे? लव मात्र अगदी काही काळ जरी प्राप्त झाला सर्व सिद्धी है, तरीही काय आहे, तो प्राप्त करणारा जो व्यक्ती आहे, साधू संग प्राप्त करणारा व्यक्ती, त्याचं परम कल्याण होतं, सर्व सिद्धी होय. दुष्कृतींचा विचार केल्यास त्यांचे जीवन स्वार्थी, अनियमित आणि आध्यात्मिक ध्येय रहित असल्या कारणाने त्यांच्यासाठी भगवत भक्ती ही अत्यंत कठीण असते. तर दुष्कृती लोकांबद्दल भगवान श्रीकृष्णांनी सात पॉईंट पंधरा मध्ये सांगितलेलं आहे. तर अशी ही जी दुष्कृती लोक असतात, पापी कार्य करणारी असतात, त्यांचं जीवन कसं म्हटलंय? स्वार्थी असतं. तर स्वार्थी म्हणजे काय? त्यांच्या जीवनाचं लक्ष काय असतं? केवळ इंद्रिय तृप्ती, भोग प्राप्ती असतं. ते जीवनामध्ये अनियमित असतात. तर अनियमित असल्यामुळे काय होतं? ते असं जीवन जगतात की ज्यामुळे मनुष्य जीवनाची घडी आहे ती पूर्णपणे विस्कटून जाते. तर एक वैष्णवाचार्य समजवतात की जो वैदिक शास्त्राच्या नियमांचं पालन करत नाही, नियमांचं पालन करत नाही त्याला यमराजाचे दर्शन करावे लागतेच असं म्हटलं जातं. तर अनियमित असेही लोक राहतात. आणि पुढे म्हटलं आहे आध्यात्मिक ध्येयरहित राहतात. तर आध्यात्मिक देह ध्येय देह आध्यात्मिक ध्येयरहित म्हणजे काय? अशा लोकांना मृत्यू नको असतो, मात्र मी जगतो काय, माझं हे जीवन का मला प्राप्त झालंय, तर याविषयीचं कोणतंच त्यांच्याकडे उत्तर नसतं. तर ध्येयहीन व्यक्ती असतात ते जीवनामध्ये भरकटत राहतात. तर या सर्व कारणांमुळे भगवंतांची भक्ती असते ती त्यांच्यासाठी अत्यंत कठीण असते. हा जो भक्त आहे तो कसा असतो त्याच्याबद्दल म्हटलं आहे की तो स्वार्थी नसतो. तर ह्याच्या तुलनेत आपण दुष्कृतीच्या तुलनेत हे जे तीन पॉइंट दिलेत की तो कसा असतो त्याच्या विपरीत भगवत भक्त असतो. तर ते थोडंसं जाणून घेऊया की भगवत भक्त असतो तो स्वार्थी नसतो. नंतर जो व्यक्ती नियमांचं पालन करतो तेव्हा त्या नियमांचं पालन करण्यामध्ये त्याची काय इच्छा असते की मला काहीतरी चांगलं प्राप्त होईल. तर असा जो नियम पालन पालन करणारा व्यक्ती असतो तो अयोग्य कार्यापासून आपोआपच दूर राहतो. तर असा हा जो व्यक्ती आहे तो नियम पालन करतो आहे, तर कधी कधी ते नियम पालन करणं त्याला अवघड जातं आहे, सोपं वाटत नाहीये. कधी कधी त्या नियमानुसार गोष्टी करायला त्याला आवडत पण नाहीये, पण तो जाणतो की या नियमांचं पालन केलं तरच माझं भलं होणार आहे. तर अशा प्रकारे भक्त वागतात. पण इथे आपण जी आता वाचलं आहे ते लोक आहेत ते कसे आहेत, दुष्कृती आहेत, ते पापी आहेत, वाईट कार्य करणारे आहेत, त्यांचं जीवन स्वार्थाने भरलेलं असतं, जीवनात अनियमित असतात ते आणि आध्यात्मिक ध्येय त्यांना नसतंच, आणि त्यामुळे त्यांच्यासाठी ही जी भगवत भक्ती आहे ती अत्यंत कठीण असते. परंतु यांच्यातील काही जण जेव्हा योगायोगाने शुद्ध भक्ताच्या सहवासात येतात तेव्हा ते सुद्धा शुद्ध भक्त बनतात. तर असे लोक आहेत ते शुद्ध भक्त बनत आहेत. तर त्यासाठी काय आहे, त्यांनी काय केली आहे, शुद्ध भक्ताचा त्यांनी संग केला आहे योगायोगाने. म्हणजे शुद्ध भक्ताची कळत नकळत त्यांनी काहीतरी सेवा केली आहे आणि त्यामुळे अशा लोकांचं ते आयुष्य एकदम उजळून जातं.
तर जसं एक उदाहरण यासाठी दिलं जातं की जो रत्नाकर नावाचा वाल्या कोळी जंगलामध्ये वाटमारी करायचा, जंगलामधून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना तो पकडायचा आणि काय करायचं, त्यांचं धन लुटून घ्यायचा. तर एकदा या वाल्या कोळी रत्नाकरला नारद मुनी या जंगलातनं जाताना भेटले. नारद मुनींचा थोडा सहवास त्याने प्राप्त केला. नारद मुनींनी त्याला उपदेश केला की तू राम नामाचा जप कर. तर असे हे जे नारद मुनी आहेत ते भगवान श्रीकृष्णांचे महान भक्त आहेत आणि भगवंतांची भक्ती वाटत ते सगळीकडे फिरत असतात. तर अशा नारद मुनींच्या सारख्या शुद्ध भक्तांचा संग वाल्या कोळीला झाला आणि त्यांच्या आज्ञेनुसार त्यांनी राम नाम जप करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. आणि असा प्रयत्न करताना त्याला सुरुवातीला राम हा शब्द काही बोलता येईना, कारण आयुष्यभर त्यांनी लोकांना लुटून त्यांना मरण्यासाठी जखमी करून सोडून दिलेलं असायचं आणि तो म्हणायचा मरा एकदाचे. त्यामुळे राम काही त्याला म्हणता येईना, तो म्हणायला लागला मरा मरा मरा. पण नारद मुनींच्या कृपेने तो असं म्हणताना त्याला काय ऐकू आलं त्या मरा मरामधून, मराम राम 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 राम, त्याला राम नाम जप ऐकायला यायला लागला. आणि अशा भगवंतांचं नाम जप सतत लक्षपूर्वक पूर्ण श्रद्धेने केल्यामुळे वाल्या कोळीचा झाला वाल्मिकी मुनी. तर असा हा शुद्ध भक्तांचा संघ आहे, तो जीवनाचं सर्व मंगल करू शकतो.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आपण उद्याच्या भागात तात्पर्य जे उरलेलं आहे ते वाचून पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.